माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्माचं पालन केलं, पाखंड्यांचं खंडन केलं. जगद्गुरु तुकोबारायांचा आशीर्वाद माझ्या शिवरायांना मिळाला आणि बघता बघता दड्या डोंगर कड्या कपारीत माझे राजे वाऱ्यासारखे घोंगत राहिले. पण आता मात्र ही बातमी विजापूर दरबारात तोफेसारखी कडाडली जाऊ लागली. बघता बघता छत्रपती शिवाजी राजांनी तोरण्याला तोरण बांधलं, सुभानमंगळ घेतला, कोरियगड घेतला, पुरंदर घेतला, कोंढाणा घेतला. एक एक गडकोट किल्ले आता स्वराज्यात यायला लागले. आणि आता मात्र विजापूर दरबार तुडुंब भरला आणि तख्तासीन झालेली ताजुल मुखद्दिरात उर्फ बडी बेगम साहिबा. कोण ही बडी बेगम साहिबा? अली आदिल शहाची आई, युसुफ शहाची पत्नी आणि कुस्तुब शहाची मुलगी ही होती बडी बेगम साहिबा. आणि तिने फेकला सवाल, कौन है, कौन है वो तकदीर बुलंद करने वाला जो उस काफर सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाए? कौन? सारा दरबार चुपचुप, स्मशान शांतता. कोण जाईल, कोण जाईल, कोण जाईल? अरे फतेह खान गेला आणि पत्थरची बौछार, पत्थरची बौछार म्हणून पत्थर खाऊन वापस आला. कोण जाईल? सारा दरबार चिडचुप, स्मशान शांतता. आणि बड़ी बेगम साहिबा बोलती झाली कि ऐसा एक भी शख्स नहीं हमारे जनाने में जो उस काफर सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाए, है कोई? आणि त्याच वेळेस त्या दरबारात एक आवाज घुमला, हम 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 जाएंगे बड़ी बेगम साहिबा, सिवा को या तो जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. कोण होता तो? रानरेड्या ताकदीचा, धाड धिप्पाड देहाचा, बलदंड शिराचा, अकराळ विक्राळ अब्दाजी गाजी अफजल खान. साधा नाही, 64 बायकाचा धनी, ज्यानं खुद्द शहिनशाह हिंदुस्तान आलमगीर औरंगजेबाला कैद करण्यापर्यंत मजल मारली, ज्यानं छत्रपती शिवाजी राजांचे ज्येष्ठ बंधू संभाजी राजांना कनगिरी वेढ्यात धोकाधाडीनं मारलं, ज्यानं शहाजी राजानं कपटानं कैद करून धिंड काढत विजापूर दरबारात आणलं, तो एकटा बोकड्या सावता पचवीत होता, साधा नाही. अरे तलवार घ्यायचा, अशी वाकवायचा, तशी पहार घ्यायचा, कार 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 वाकवायचा आणि पुन्हा अशी सरळ करायचा. तो रानरेड्या ताकदीचा बोलता झाला, हम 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 जाएंगे बड़ी बेगम साहिबा, उस काफर सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. 45,000ची फौज घेतली, खेलती पोशाख, मानाची वस्त्र घेऊन निघाला निघाला. पण त्याची लाडकी बेगम धावत धावत आली आणि बोलती झाली, मत जाओ हुजूर, मत जाओ, वो सिवा दगाबाज है, दगा होगा, मत जाओ. आणि तसा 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 अफजल खान बोलता झाला, मुझे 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 डर बता रही है उस काफर सिवा का, उस नादान से बच्चे का मुझे. संतापला, अभिमान जागा झाला. खार दिशी त्याच्या बायकोच्या कानफडात मारली. धाड दिशी त्याची बायको खाली पडली. खाली नाही पडली, डायरेक्ट आसमानातच गेली.
एक नाही, दोन नाही, तीन नाही, त्याच्या एक एक बायका तिथली विहिरा विहिरीत बुडू बुडू मारल्या, बुडू बुडू मारल्या. का? त्याला कळून चुकलं होतं, बापाचा बाप शिवाजी मला आता जिवंत सोडणार नाही. आणि बघता बघता निघाला. बातमी राजांच्या कानावर पडली. बहिर्जी नायका मार्फत त्याचा निशाण्याचा हत्ती फते लष्कर विष देऊन मारलं. पण शकून अपशकून मान्यातला तो नव्हता. आदिलशाहीने पुन्हा दुसरा हत्ती दिला आणि बघता बघता फरमान सुटू लागले. मजल दर मजल करत अफजल खान स्वराज्यावर चाल करून येऊ लागला. उभ्या पिकाचा नंगा नाच मांडू लागला. आया बहिणींच्या अब्रूचे लागतर वेशीवर टांगू लागला. देवदेवतांच्या विटंबना करू लागला. अरे, जशी जनावर ढोरं कापावी तसे बायका पोरं खुले आम कापत निघाला. बातमी राजांच्या कानावर गेली. राजे यावेळेस राजगडावर आहे. राजे विचार करते झाले, काय करावं? सामने आमने मुकाबला शक्य नाही. का? कारण त्याची फौज 45,000, वाटेत येणारी अजून संख्याबळ जास्त. आपली किती आहे? आपली फक्त 7,500. आणि म्हणून राजांनी सोडला रायगड आणि निवडला प्रतापगड. का? वाईचा तो सुभेदार, प्रतापगडाला वेढा पडणं शक्य नाही. बघता बघता फरमान सगळ्यांना गेलो. कान्होजी नाईक जेद्यांना फरमान गेलो, सगळ्यांना, मोऱ्यांना, खोपड्यांना, सगळ्यांना फरमान गेलो. पण कान्होजी नाईकांना आपल्या पाच पोरांसोबत वतनावर पाणी सोडलं. राजांना येऊन मिळाले. खंडू खोपडे फितूर झाला. आणि बघता बघता 45,000ची फौज घेऊन खान एक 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 पाऊल टाकत टाकत आता मात्र त्या विजापुरातून निघालेला खान तुळजापुरात आला. त्याचं पहिलं पाऊल पडलं कुठं? या भूपृथ्वी तरावरचं वैकुंठ, अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या रौळात. गणेश भट्टांनी मूर्ती बाजूला केली, मूर्ती बचावली, पण त्याच ठिकाणी त्यांना एक गाय आणली. जिवंत गाय चरा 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 कापली. रक्ताच्या थारोळ्यात अफजल खान थाय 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 नाचला. दुसरं पाऊल पडलं कुठं? या महाराष्ट्राचं आराध्य दैवत <clears throat> आई तुळजाभवानीच्या रौळात. पण त्याच वेळेस वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला विचारता झाला, "क्यों रे वकील, यही है शिवाजी की देवी?" आणि तो म्हणाला, "हा हुजूर, हीच आहे शिवाजी राजांची देवी." वडाराला बोलवलं, घनाघनानं घाव घातला, त्या देवीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या, देवीच्या ठिकऱ्या जात्यात टाकलं, फिरवलं, पीठ केलं आणि चहू मुलकी फिरवून दिलं. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी बघता बघता बोकील पंतांना राजांना जाऊन भेटले. बघता बघता राजांचा निरोप घेऊन बोकील पंत खानाला येऊन भेटले. ठरलं, दोघांनी यायचं, प्रतापगडाच्या पायथ्याजवळ भेटायचं. आणि 45,000ची फौज घेऊन खान मजल दर मजल करत निघाला. 3 मैलाचा डोंगर पार करून निघाला. रडतोंडीचा घाट. अरे, जिथं माणूस रडल्याशिवाय निघणार नाही, त्या रडतोंडीच्या घाटातून रडत रडत आला. वैतागला, सवताळला, चवताळला. शिवा शिवा शिवा, नाक में दम कर रखा है इस काफिर नादान से चूहे ने. बात बात में, पहले मिलने तो दो, उस काफिर की गर्दन बात बात में होगी. आणि बघता बघता खान पार नावाच्या गावात आला. निम्म्याच्या वर सैन्य त्याचं पसरलं. एक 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 मावळा यायचा, सपासप सैन्य कापायचं, रात्रीच्या अंधारात गडप करायचा आणि तिथंच दर्यात गाडून द्यायचा. तो मागं बघायचा आणि बोलता व्हायचा, "ये हमारी फौज क्यों कम हो रही है?" तसे वकील पंत राजाचे वकील म्हणायचे, "वो दूसरे रास्ते से आ रहे हैं, इधर जरा रास्ता अच्छा नहीं है, दूसरे रास्ते से आ रहे हैं." बहुत खूब, चलो अच्छा है. आणि बघता बघता 45,000च्या फौजेनिशी आलेला अफजल खान त्या प्रतापगडाच्या पायथ्याजवळ माझ्या राजानं नक्षीदार शाम्याना उभा केला. हिरे माणिक मोती जड जवाहिरात लावलंय आणि माझ्या राजानं 45,000च्या फौजीनिशी आलेला 1000 एका हाकेच्या अंतरावर आणि एकटा खान त्या शाम्यानात आपल्या बुद्धीच्या बळावर उभा केला, बुद्धीच्या बळावर उभा केला. भेटीचा दिवस ठरला 10 नोव्हेंबर 1659. एका हाताच्या अंतरावर दोघांचे 10 अंगरक्षक राहतील, सोबत फक्त दोघांचे वकील आणि दोघं शामेन्यात राहील. भेटीचा दिवस 10 नोव्हेंबर 1659. राजांनी सगळ्या मावळ्यांना जवळ घेतलं. प्रत्येकाला एकच सांगितलं, खान बलाढ्य आहे, खानाच्या तावडीतून आम्ही परत नाही चालू तर लक्षात ठेवा. मासाहेब जिजाऊंच्या आज्ञात वागा, संभाजी राजांना गादीवर बसवा, स्वराज्याच्या सरनोबत नेताजी पालकर राहतील, पण कैसेही करणे पण रयत सुखी करणे, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नका. प्रत्येक जण हे सांगायचा, राज तह करा, खान साधा नाही, राज तह करा, खान साधा नाही. पण राजे बोलते झाले, नियोजन अचूक, खान मारलाच जाणार. आणि बरोबर दिस ढळला, गुरुवारचा दिवस. राजांनी 10 अंगरक्षक सोबत घेतले. संभाजी कावजी कोंडाळकर, संभाजी करवर, यासाजी कंक, कोंडाजी कंक, सिद्धी इब्राहिम, जीवा महाला, सुर्जी कटके, कांताजी इंगळे, विसाजी मुरबा, कृष्णाजी गायकवाड. आणि आस्ते कदम राजे एक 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 पाऊल टाकत टाकत त्या प्रतापगडाच्या पायथ्याजवळ आले. आणि बघता बघता हेर धावत आला. राजे विचारते झाले, आत कोण? आणि राजांना हेर सांगू लागला, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, खान साहेब आणि राजाचा संगरक्षक सय्यद बंडा. राजे बोलते झाले, सय्यद बंडा असू नाही तर बडा सय्यद असतो, काय करतो ते तिथं? भेटीचं काय ठरलं? दोघं वकील आणि आम्ही दोघं आमने सामने राहू. जाऊन सांग. राजे परत्या पावली माघारी निघाले. आणि बघता बघता हेर कृष्णाजी भास्कर कुलकर्णीच्या कानाला लागला. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी खानाच्या कानाला लागला, हुजूर, शिवाजी राजे परत्या पावली माघारी निघाले. वैतागला होता, चवताळला होता आणि बोलता झाला, क्यों, क्यों, क्यों जा रहा है वो काफिर? हुजूर, सय्यद बंडा. क्यों, सय्यद बंडा, मेरा साधारण से सरदार सय्यद बंडा, बहुत खूब, इसे मेरे साधारण सरदार का डर लग रहा है, मेरा मुकाबला क्या करेगा? बहुत खूब, अल्लाह ताला की मेहरबानी, आखिर आ ही गया ऊंट पहाड़ के नीचे. सय्यद आणि सय्यद बंडा बाजूला झाला आणि बघता बघता 5-5.5 फूट उंचीचे देखणे रुबाबदार छत्रपती शिवाजी महाराज शामेना तेथे करते झाले. प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, यासी नाही जाणीव शक्तीची, यासी नाही जाणीव शक्तीची, करीन काय कल्पना युक्तीची, करीन काय कल्पना युक्तीची,
करील काय युक्तीची.
कल्पना युक्तीची. आणि बघता बघता 5-5.5 फूट उंचीचे देखणे रुबाबदार छत्रपती शिवाजी महाराज शामेने तिथे करते झाले. 7-7.5 फुटाचा खान चबुतऱ्यावर बसला होता. चबुतऱ्यावरून उठला, आस्ते कदम धाड धिपाड देहाचा बलदंड ताकदीचा अफजल खान एक एक पाऊल टाकत पुढं आला. दोन्ही भाऊ फैलावले आणि बोलता झाला, औ औ औ शिवाजी राजे. आणि खान फक्त हसत राहिला. काफी काफी साथ है ना कपर तूने, बहुत खूब. औ औ शिवाजी राजे. राजे 4 पावलं पुढं, खान 3 पावलं पुढं. सुना था बहुत डरपोक है तू, बहुत डर लग रहा था तुझे हमारा. तसे शिवाजी राजे म्हणाले, भ्यावे तुला का म्हणून भ्यावे, तू कोण लागून गेला म्हणून तुला भ्यावे, भ्यावे प्रभू श्री रामचंद्रास भ्यावे, भ्यावे भगवान गोपाल कृष्णास भ्यावे, भ्यावे आमच्या आबासाहेबास भ्यावे, भ्यावे आमच्या आऊसाहेबास भ्यावे. अरे तू कोण म्हणून तुला आम्ही भ्यावे. निम्मा गर्भ गळीत तिथं झाला, पण तरी बोलता झाला, ठीक है ठीक है, औ औ औ शिवाजी राजे. राजे 3 पावलं पुढं, खान 2 पावलं पुढं. बघता बघता राजांची खानाची गळा भेट झाली. महाराजांचे भाऊ राजांच्या महाराजांच्या पाठीवर खानाचे बाहू पडले आणि खानाच्या पाठीवर महाराजांचे बाहू पडले. बघता बघता मिठी आवळले गेले. त्याच वेळेस भेटीना कूस बदलला, पुन्हा एकमेकांची मिठी गळा भेट झाली आणि त्याच वेळेस खानानं दगा साधला. महाराजांची गर्दन डाव्या बगले दाबली, जोर वाढला, दाब जाणवला, रक्त सळसळलं, साकळला, श्वास गुदमरलं. काय होतं छत्रपती शिवरायांना कळत नव्हतं. त्याच वेळेस खानानं अंगरख्यात लपवलेली कटियार काढली, महाराजांच्या मस्तकावरून मारली. टर दिशी अंगरखा फाटला गेला. पुन्हा घेतली कटियार, महाराजांच्या मस्तकावर मारली, टर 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 अंगरखा फाटला गेला. महाराजांना झाली धोक्याची जाणीव. महाराजांनी काढली वाघनख, खुपसली खानाच्या पोटात, घेतली कटियार खुपसली खानाच्या पोटात आणि टरा टरा उभ्या खान पडलं, खानाचा कोथळा बाहेर पडला. दग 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 करत खान खाली कोसळला. राजे निघाले आणि त्याच वेळेस कृष्णाजी भास्कर कुलकर्णी राजांवर वार करता झाला. महाराज सांगत राहिले, कृष्णाजी, आम्ही आमच्यासाठी स्वराज्य नाही करत आहोत. 18 पकड जातीसाठी, 12 बलुतेदारासाठी, सर्व धर्मियासाठी या स्वराज्यात सामील व्हा. पण काही केल्या कृष्णाजी ऐकायला तयार नाही. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा वार महाराजांच्या मस्तकावर झाला, कोच पडली, गोल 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 रक्त उघडायला लागले. राजे संतापले, भवानी निघाली. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी छाटला, राजे निघाले आणि लपलपता दांड पट्टा घेऊन सय्यद बंडा धावला. महाराजांवर वार करणार. चित्याच्या चपळाईनं 10 फूट उंच उडी घेतली आणि त्या सय्यद बंडाचा हात वरच्या वर कलम केलं आणि इतिहास पुटपुटला, होते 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 जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. प्रतापगडावर भगवा डौलाने फडकला. प्रतापगडच्या युद्ध जाहले. हे प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. मराठी शाहीचा मांडला ताट.
धीरजी, मराठशाहीचा मांडला ताट धीर, मराठशाहीचा मांडला ताट धीर जी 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 जी.
माझ्या राजानं धर्माचं पालन केलं. नुसतं पालन नाही, त्या अफजल्याचं मुंडन आणि खंडन सुद्धा केलं आणि कुणाचीच भीड ठेवली नाही. नाही भीडभार तुका म्हणे साना थोर. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय जय. हा बोलिलेले कुणे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध
महाराज तुम्ही
हरी नाही विचारिला अधिकार मी आपला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी.